हाय हॅलो नमस्कार. माझ्या आणखी एका रेसिपी व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला खूप अशी आपल्या लहानपणीची आठवण असलेले चिंचेचे आणि चिंचेचे लाडू तयार करून दाखवणार आहे. चला तर आता आपण लाडू तयार करूया. मी ना इथं चिंच घेतलेली, अशी फोडलेली चिंच ना, ते चिंचुके काढलेले असतात ना, ती चिंच घेतलेली. इथं ना मी आता चिंच जे घाण असतं, कुठं साल असते, चिंचुके असतात एखादे, किंवा ते चिंचेच्या शिरा असतात, ते काढून घेणार आहे. आणि चिंच एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. त्यानंतर हे बघा इथं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी काळं मीठही वापरू शकता. मी आपलं साधं मीठ घेतलेलं, आपण जे घरात वापरतो ते मीठ. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपण, की बाबा ह्या एवढ्या चिंचेला किती लागणार. आणि ही आपली साखर मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, पिठी साखर, ती साखर घेतलेली आहे. आणि साखरही थोडी जास्तच टाकणार आहे, मिठापेक्षा साखर थोडीशी जास्त टाकलेली आहे. किंवा तुम्ही दोन्ही म्हणजे प्रमाण सेमच ठेवलं तरी चालेल. आणि आता ते आहे ना सगळ्या चिंचांना व्यवस्थित असं लावून घेण्यासाठी असं बघा मिक्स करून घ्यायचं. सगळ्या चिंचेला लागलं पाहिजे व्यवस्थित. एखादं कुठं राहिलेलं असेल तर ते काढून टाकायचं. हे बघा आता आपले व्यवस्थित मिक्स व्हायला लागले. सगळ्या चिंचेला ते साखर आणि मीठ लागलेलं आहे. असं बघितलं तरी खायला इच्छा होते की बाबा लगेच खावं असं वाटतं हे चिंच. व्यवस्थित लागल्यानंतर मी ते पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यात ती चिंच व्यवस्थित असे काढून ठेवणार आहे. कारण त्याला आता पाणी सुटलं पाहिजे थोडंसं. मीठ आणि साखर टाकल्यामुळे थोडं ते ओलसर झालं की आपल्याला त्याचे लाडू व्यवस्थित करता येतात. मी सगळी चिंच ह्या पातेल्यात काढून घेते. ते राहिलेले आहे ना मीठ आणि आपली साखर, ते पण याच्यावर टाकून ठेवणार. आणि 1-2 तास ते तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, त्याला थोडंफार असं पाणी सुटलं की चिंच थोडीशी अशी नरम झाली की त्याचे आपले लाडू बांधता येतात. वरनं साखर टाकली नाही अशी खालीपर्यंत जाते आता, म्हणजे ते व्यवस्थित असं मऊ चिंच एकदम अशी कडक आहे, थोडीशी अशी मऊसर झाली पाहिजे. आणि मी हे बनवणार आहे ते माझ्या दुकानातच विकायला ठेवणार आहे लाडू, त्याच्यासाठी मी बनवत आहे. आता हे मी झाकून ठेवते व्यवस्थित. 1-2 तरी तास तसं ठेवलं की मुरल्या म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटत. 2 तास झालेत, मी चेक केलं होतं एक तर दोनदा की बाबा त्याला थोडंसं असं नरम झालेत का. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा अगोदर चिंच कशी वाटायची, आता थोडीशी लगेच अशी थोडीशी नरम वाटते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित लाडू तयार करता येतात.
मी काय करते, त्याचे एक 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 चिंचेचे गोळे तयार करून घेते. थोडीशी चिंच घ्यायची ना अशी दाबून थोडंसं लाडू बनवून घ्यायचं त्याचा. हे बघा, आता व्यवस्थित असा लाडू तयार झालेला आहे त्याचा. दिसायला बी किती छान दिसतोय आणि खायला आंबट गोड खारट एकदम छान अशी चव लागते त्याची. व्यवस्थित असं ते बनलेलं आहे. आपण अगोदर बनवू शकत नव्हतो तसा, पण बघा आता त्याला त्याचे थोडंसं नरमपणामुळं आपल्याला ते बांधायला यायला लागले व्यवस्थित. आणि तो लाडू मी 1 रुपयाला विकते. आता अशा प्रकारे आहे ना मी सगळे लाडू आहे ना एकदा बनवून घेते. बघा आता सुटत नाही, असे टाकले तरी ते बाजूलाही होत नाही. त्याच्या बघा चकाकी किती आलेली आहे. अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारची रेसिपी आवडली असेल तर माझ्या video like, share, comment, subscribe नक्की करा. व्हिडिओ.